आपण पाहत आहात Lokvikas MH news.
इथं ठेवल्या.
भावांची सर्वांची टोटल सर्व नावं आहेत आणि सामायिक क्षेत्र आहे, तरी पण आम्हाला कोणत्याही प्रकारचे सर्वेची नोटीस नसताना डायरेक्ट सर्वे येतो. हा कायद्याच्या कोणत्या कायद्यानुसार नाही ना, डायरेक्ट डायरेक्ट सर्वे लावतो आणि शेतकऱ्याला कमीत कमी समन्स देणं आहे ना. अजिबात कोणत्याही प्रकारचा समन्स न देता डायरेक्ट बिल्डरच्या दबावाखाली आज सर्वेवाले येतात. कोणत्याही प्रकारची नोटीस नाही, काय ना. आज भूपेश बाबू हा त्याची किती मोठी दहशत आहे याचा अर्थ हा. तर कुठेतरी शेतकऱ्यांना आज तुम्ही न्याय द्या. आम्ही आज हात जोडून विनंती करतो. आज या बिल्डरने आमच्यावर खूप मोठा अन्याय केला आहे. आज 16 वर्ष कोर्टात दावा असताना सुद्धा ताबडतोब भूमी अभिलेखवाले यांना कोर्टात दावा चालू असताना कुठल्याही हिसाबात त्यांना या भेटतो, ऑर्डर भेटतो. तर आम्हाला कृपया करून न्याय द्या. येऊ आम्हाला कोणत्याही प्रकारची नोटीस आम्ही सर्वे कोणत्याही प्रकारचे करून देणार नाही आहे, कारण आमचा या सातबाऱ्यात नाव आहे. आम्हाला कोणत्या प्रकारची नोटीस नाही, आम्ही सोडणार नाही. आम्ही इथे आज शेतकरी म्हणून आम्ही संघर्ष करणार. आम्ही कोणत्याही प्रकारचा यांना जागा मापून देणार नाही.
12/2024 आज आमचा MK Bhupesh बाबू या बिल्डर आणि आम्ही शेतकरी, आम्ही आज धोंगडे कुटुंब, माझे 5 भाऊ आणि माझे इतर 4 काका, आमची जमीन सहिस्साची असताना आम्ही त्यांना एक काकाला आम्ही एक हक्कभर म्हणजे एक हिस्सा हां पावर दिली 60 गुंठाची, किंवा त्यांना आम्ही पावर दिली की तुमचा तुम्ही हिस्सा फेवरेट घ्या. तर त्याने भूपेश बाबूंनी यांनी काकांनी त्यांना भूपेश बाबूंकडून सगळ्या 60 गुंठे 82 गुंठ्याची पावर अथॉरिटी करून घेतलेली. तरीसुद्धा आम्ही तो पेपर एका माणसाला दाखवला आणि त्या माणसाने आम्हाला, दत्ता पाटील म्हणून नाव आहे, त्या माणसाने आम्हाला खूप चांगलं मोठं सहकार्य केलं. आणि ते 82 गुंठ न करता त्यांनी आम्हाला सांगितले की बाबा रे, तुम्ही तुमची जर हिश्श्याची ठेवत असाल 22 गुंठ, तर ती तिचा याच्यामध्ये उल्लेख आलेला नाही पाहिजे, तर 60 गुंठाचा उल्लेख आला पाहिजे. तर 60 गुंठाचं करून घेतलं. त्याच्यानंतर आमच्या काका चुलत्यांना सुद्धा त्यांनी सांगितल्याप्रमाणे भाव किंवा जो सांगितली रक्कम ती सुद्धा त्यांना काही दिलेली नाही. त्यांना अर्धे पेमेंट देऊन त्यांनी ही जमीन त्यांच्या नावावर त्यांनी करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आमच्या काकांची किंवा आमच्या भावकीची व माझ्या आईची अशा प्रकारे आम्हाला लहान असताना आम्ही सुद्धा या केसपासून आम्ही भांडतोय किंवा आम्हाला तेव्हा वय पण नव्हते आमचे भरत, तेव्हापासून आम्ही इथेशा केस भांडतोय. अजूनपर्यंत आम्ही आज 10/12/2024 रोजी आजचा दिवस त्यांनी इथे सर्वे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु पोलीस प्रोटेक्शन त्यांनी घेतलेलं आहे. परंतु पोलिसांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावा शेतकरी असण्याचं कारण की आम्ही सुद्धा या शेतीसाठी आज 16 वर्ष कोर्ट कचेऱ्या भांडतोय. आम्ही लिगली आहोत. आम्ही काय कोणता कायद्याला अनुज्ञ केलेला नाही किंवा कायदा हातात घेतलेला नाही. आम्हाला कायद्याने चालत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा आहे आणि त्या कायद्याचा आम्ही उल्लेखन करतो. बाबासाहेबांना सुद्धा माझा विनम्र अभिवादन आहे. म्हणून कायदा जरी लेट असला तरी बघा, सत्याचा विजय हा नक्कीच आहे. परंतु आम्हाला जोपर्यंत आमच्या काका चुलत्यांना याचा सहहिस्सेदार किंवा यांना पेमेंट जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही यांना कोणत्याही प्रकारचा इथेशा कायदा म्हणजे आपला जमीन मापून मोजणी किंवा ताबा घेण्याचा प्रयत्न करू नका. कारण का जर आम्हाला याच्यापासून जर कायदा हातात घ्यावा लागला तरी सुद्धा आमची तयारी आहे. कारण आम्ही जेव्हा आमचा काही कळत नव्हता तेव्हा आम्ही या कोर्ट कचेऱ्या बघितल्या. तर आम्हाला असंच म्हणायचं आहे की सरकारला किंवा पोलिसांना किंवा अधिकारी लोकांना किंवा प्रांताला की आम्हाला न्याय द्यावा, आम्हाला सरकारी न्याय द्यावा. आणि थर्ड पार्टी त्यांनी परस्पर आज त्यांनी थर्ड पार्टीला परस्पर जमीन आज त्यांनी सेल केलेली आहे. बघा, भूपेश बाबू निलप्पन करप्पन या माणसांनी आज थर्ड पार्टीला ही जागा विकलेली आहे परस्पर. बघा, तारीख आहे 30/4/2024 नोंदी यांनी खरेदी खत बनवलेलं आहे. आणि या खरेदी खत ज्यांच्या नावावर केले ते बद्राल्लाम इस्लाम खान, सद्दाम हुसेन पटेल व सोपान कडू चौधरी या तिघांच्या नावावर त्यांनी परस्पर हा खरेदी खत बनवलेला आहे. हा खरेदी खत चुकीचा आहे, याला आमची मान्यता नाही आहे. आणि त्या विरोधात आम्ही कोर्टात सुद्धा अपील केलेली आहे. कोर्टाने आम्हाला पुढची तारीख सुद्धा दिलेली आहे. 26/12/2024 रोजी त्यांनी कोर्टात यावा, न्याय मागावा आणि जो प्रांताचा निर्णय असेल तो सुद्धा आम्हाला मंजूर असेल. एवढे बोलून दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.